श्री स्वामी समर्थ. Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची माहिती बघणार आहोत. म्हणजेच महालक्ष्मी व्रताची पूजा, उद्यापन, त्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच मार्गशीर्ष महिन्यात घरातल्या देवघरात कोणकोणत्या गोष्टी ठेवाव्यात जेणेकरून महालक्ष्मी देवी आई तुमच्यावर प्रसन्न होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्षातली प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत काय आहे ती जाणून घेऊया. महालक्ष्मी व्रताची पूजा पद्धत. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. सभोवाळ रांगोळी काढावी व मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळद कुंकू वाहावे. एक तांब्याचा कलश स्वच्छ करून कलशाच्या बाहेरच्या बाजूंना हळदी कुंकवाची बोटे लावावी. कळशात पाणी भरून एक नाणं, एक सुपारी व थोड्या दुर्वा घालाव्या आणि तोंडावर 5 तऱ्हेच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा आंब्याच्या झाडांची पाने रचून त्यावर नारळ शेंडी वर करून ठेवावा. तांब्याला चौरंग पाटावर पसरलेला तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळाकार मधोमध ठेवावा. श्री महालक्ष्मी देवीचं चित्र किंवा मूर्ती किंवा स्फटिक स्त्रीयंत्र असल्यास चित्र न ठेवता त्याची स्थापना करावी.
त्यासमोर विडा, खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून जवळ गणेशरूपी सुपारी मांडावी. त्याजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं उद्यापनापर्यंत पूजनास घ्यावयाचं व उद्यापनानंतर तिजोरीत किंवा कपाटात सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी. नैवेद्यासाठी केळे तसेच इतर फळे ठेवावी. एका वाटीत दूध नक्की ठेवावं. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचावी किंवा श्रवण करावी. नैवेद्य दाखवल्यावर श्री महालक्ष्मी देवीसमोर हात जोडून बसावे व श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावे. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करताना सांगावी. मग आरती करावी. मार्गशीर्ष गुरुवार व्रतकथा मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात श्री महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे. मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत ही प्रत्येकाला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना श्री महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र किंवा दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणं हे खूप आवश्यक आहे.
गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावं, तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे, निराहार राहू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहीर, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. श्री महालक्ष्मी व्रताच्या दिवशी काय काय करावे? नंबर 1, मार्गशीर्ष महिन्यात या 3 पाठांना गुरुवारच्या दिवशी वाचण्याचा खूप मोठा महिमा आहे. अतः विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष यांना जरूर वाचायला हवं. नंबर 2, या दिवशी पूजेच्या संबंधित सामग्री जसं चंदन, पूजेचं काही फोटो, मोरपंख, तुळशीच्या माळा, पितांबर, दिवा यांचं दान करणे हे अतिशय शुभ मानलं जातं. नंबर 3, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला तुळशीच्या जवळ एक दिवा जरूर लावायला हवा. नंबर 4, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंना किंवा इष्टांना ओम दामोदराय नमः असं म्हणत प्रणाम करायला हवं. यामुळे पितृ प्रसन्न होतात. नंबर 5, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या दिवशी स्त्रियांनी घराच्या मुख्य दरवाजापासून अंगणापर्यंत आणि पूजास्थळाला तांदळाच्या पिठाचा घोळ बनवून आकर्षक कणा काढावा. त्यामुळे लक्ष्मी आई त्यांना खूप संपत्ती देण्याचा आशीर्वाद देते. नंबर 6, मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्णांनी गोपियांना सांगितलं होतं की जो कोणी या महिन्यात यमुना नदीमध्ये स्नान करेल त्यांना मी सहजच प्रसन्न होऊन जाईन.
नंबर 7, या दिवशी माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी प्रत्येकाने लक्ष्मी आणि नारायण यांची प्रतिमा स्थापित करा आणि त्यांची पूजा करा. त्यांना खिरीचं भोग दाखवा आणि श्री नारायणांना गूळ आणि चणे यांचा नैवेद्य दाखवावा. नंबर 8, या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान जरूर करा. नंबर 9, या महिन्यात कोणी ब्राह्मणाला जेवण द्या आणि त्यांना वस्त्र आणि दक्षिणा अर्पित करा. नंबर 10, या महिन्यात गाय, कावळा, श्वान आणि मुंग्यांना खायला घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. नंबर 11, या संपूर्ण महिन्यात दान आणि पुण्य करणे अत्यंत शुभ मानलं जातं. नंबर 12, या महिन्यात खालील मंत्रांचा जप हा अवश्य करा. ओम कृष्णाय नमः, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे आणि कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री महालक्ष्मी व्रताच्या दिवशी काय करू नये? नंबर 1, या दिवशी केस कापू नये आणि नखसुद्धा कापू नये. नंबर 2, कुणाची निंदा करू नका आणि ऐकूसुद्धा नका. आपले गुरु, माता-पिता, बहिणी, मुली, नातेवाईक यांचा अनादर करू नका. जर कोणाच्या बोलचालीवरून घरामध्ये क्लेश झाला तर निंदा करू नये. तामसिक किंवा मांसाहारी भोजन ग्रहण करू नये. नंबर 6, या दिवशी आपल्या विचारांना भौतिक सुखसुविधांपासून दूर ठेवा आणि ब्रह्मचर्येचं पालन करा. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या गोष्टी देवघरात जरूर असायला पाहिजेत? नंबर 1, श्रीयंत्र. नंबर 2, अन्नपूर्णा मातेची मूर्ती. नंबर 3, कमाळगट्ट्याची माळ. नंबर 4, शंख. नंबर 5, लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा चांदीचा शिक्का. नंबर 6, कवडी. नंबर 7, कासव. कासव हा 2 प्रकारचा असतो. जर कासवाच्या पाठीमागे काही आकडे असतील तर तो तांदळामध्ये ठेवा, नाहीतर तुम्ही देवघरामध्ये कासव ठेवू शकता.
धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.